नमस्कार मित्रांनो, Laxmi niwas मालिकेत रोज काही ना काही ट्विस्ट असतात. तर मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. कदाचित तुम्हाला वाटत असेल की जयंत आता पूर्णपणे बदललेला आहे, पण खरंच तसं झालेलं नाही आणि ह्यामागे काहीतरी वेगळंच कारण आहे. जयंत अचानक असा का वागू लागला? त्याच्या आईने इतका टोकाचा निर्णय का घेतला? आणि आजोबांचा OCDचा खरं रहस्य काय आहे? जयंतच्या आईची कथा बघायला गेलो तर तणाव, प्रश्न आणि एक धक्कादायक निर्णय हे सगळं बघता जयंतच्या आईवर प्रचंड मानसिक ताण होता आणि तिच्या आयुष्यात असा अनेक घटना घडल्या ज्यामुळे ती तणावाखाली गेली आणि नवऱ्यापासून दुरावा, प्रेमभंग आणि लोकांकडून सततचे प्रश्न ह्या सगळ्यांनी तिची मानसिकरित्या खचली होती. आणि तुम्ही कल्पना करू शकता का कुठल्याही स्त्रीसाठी हे किती कठीण असतं. ती एकटी होती, कुणीच तिला आधार द्यायला नव्हता. कधीकधी माणूस इतका असहाय्य होतो की त्याला वाटतं सगळंच संपवावं आणि नेमकं हेच झालं. जयंतच्या आईने एक मोठा निर्णय घेतला आणि आपलं आयुष्य संपवलं. पण थांबा, फक्त हा एकच ट्विस्ट नव्हता. जयंतच्या वागण्यातही मोठा बदल झाला. त्याच्या आजोबांना OCD problem असल्यामुळे त्यांना घरात अगदी परिपूर्ण स्वच्छता हवी होती. पण हा OCD फक्त सवय होती की त्याच्या मागचे काहीतरी गुपित लपलेलं होतं. आजोबांचा OCD मागचं रहस्य हे साधं OCD नव्हतं. बरं, तुम्ही विचार करत असाल OCD म्हणजे काय? तर OCD म्हणजेच स्वच्छतेची किंवा परिपूर्णतेची एक प्रकारची जाणीव. आजोबा सतत सगळं स्वच्छ ठेवण्याचा हट्ट का धरत होते? कुठेही धुळीचा कण जरी दिसला तरीही तो ते साफ केल्याशिवाय राहू शकत नव्हते. पण यामागे एक मोठं रहस्य होतं आणि त्यांच्या ह्या OCD मागे एक भूतकाळाचा गडद काळा डाग पण होता. काहीतरी भयानक, काहीतरी असं जे आजवर कोणीच जाणलेलं नाही. पुढच्या एपिसोडमध्ये काय होणार आहे? तर मित्रांनो, आता पुढच्या एपिसोडमध्ये काय होणार? जयंतचं पुढचं पाऊल काय असेल आणि त्याच्या आजोबांचं सत्य बाहेर येईल का? आणि ह्या सगळ्या गोंधळात जयंत कसा टिकून राहील? तुम्हाला काय वाटतं? खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमची मतं नक्की द्या आणि पुढील अपडेटसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.